मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने Mane Guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण मराठी व्याकरण या विषयाच्या अंतर्गत आज आपण बघणार आहोत ओळख वर्णमालेची. म्हणजेच मराठी वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या किती आहे, त्यामध्ये स्वरांची संख्या किती आहे, स्वरादी किती आहेत, व्यंजन किती आहेत, अनुनासिके किती आहेत, अर्धस्वर कोणते आहेत, उष्मे कोणते आहेत, महाप्राण व्यंजन कशाला म्हणायचं, द्रविडियन वर्ण कोणता आहे, स्वतंत्र वर्ण कोणता आहे, संयुक्त व्यंजन कोणता आहे, कंपित वर्ण कोणता आहे, अनुनासिका कुणाला म्हणायचं, मृदुवर्ण कोणता आहे, कठोर वर्ण कोणता आहे, इंग्रजीतून येणारे दोन स्वर कोणते आहेत, तर या सगळ्यांची इत्थंभूत माहिती जी आहे ती आज आपण बघून घेणार आहोत. आणि ही माहिती का आवश्यक आहे? अहो, आपण महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा देतो, मग शालेय विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थ्यांना अत्यंत आवश्यक हा विषय आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये जर आपण पाहिलं तर एमपीएससी, युपीएससी आणि महाराष्ट्र शासनाच्या सर्व स्पर्धा परीक्षा, पोलीस भरतीपासून तर सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ आहे. स्कॉलरशिपची तयारी करणारे विद्यार्थी असतील, नवोदयची तयारी करणारे असतील, एन एम एस ची तयारी करणारे विद्यार्थी असतील, सर्व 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 विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि आजपासून आपण मराठी व्याकरण या विषयाची क्लास आपण सुरू केलेली आहे. आणि आजचा पहिला पहिला टॉपिक आहे ओळख वर्णमालेची, आणि आज मी तुम्हाला या वर्णमालेची ओळख करून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलं तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं. चला तर मग आपण सुरू करू आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरण, आणि मराठी व्याकरण या घटकाच्या अंतर्गत आज आपण बघून घेणार आहोत वर्णमालेची ओळख, म्हणजेच ओळख वर्णमालेची. तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी, पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आणि महाराष्ट्र शासनाच्या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, scholarship, Navodaya, N M S या सगळ्यांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचं हे क्लास खूप अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर चला तर मग आज आपण बघूया ओळख वर्णमालेची. या घटकाच्या अंतर्गत आपण आज मराठी वर्णमालेची ओळख करून घेणार आहोत. तर मित्रांनो, ओळख वर्णमालेची या घटकाच्या अंतर्गत आज आपण बघून घेणार आहोत की वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या किती आहे ते आपण बघून घेणार आहोत. तर आपण पहिल्यांदा बघून घेणार आहोत वर्णमालेतील पहिला घटक आहे स्वर. आणि स्वर किती आहेत तर ते पहिल्यांदा आपण बघून घेऊ. अ, आ, ऱ्हस्व ई, दीर्घ ई, ऱ्हस्व उ, दीर्घ उ, ऋ ऋषीचा, ऋ क्लृप्तीचा, ए, ॲ, ऐ, ओ, ऑ, औ. तर असे एकूण मित्रांनो चौदा स्वर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. दोन हजार नऊच्या महाराष्ट्र शासनाच्या जी आर, त्या जी आरच्या अंतर्गत शासन निर्णयानुसार जर आपण बघितलं, आता मराठी वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या जी आहे ती बावन्न आहे. आणि या बावन्न मध्ये आपण जर पाहिलं तर स्वर आणि स्वरांची संख्या एकूण किती आहे, चौदा आहे. ते आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे हे चौदा स्वर या ठिकाणी बघायला मिळतात. तर यामध्ये दोन स्वर अ आणि हा या, हे दोन स्वर इंग्रजी मधून घेण्यात आलेले आहेत. जसं आता आपण चॅट म्हणतो, चॅट, चॅटिंग, बॅट, बॅटिंग, तर यामध्ये हा या आलेला असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ऑच्या संदर्भात जर आपण बघितलं, आपण नेहमीच म्हणतो आहे ऑन, ऑफ, ऑफिस, या संदर्भात या स्वरांचा आपण या ठिकाणी वापर करतो. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता स्वर किती आहेत तर चौदा आहेत. यामध्ये दोन स्वर हे इंग्रजी भाषेतून घेण्यात आलेले आहेत आणि रू आणि ऋ यांचं सध्या वापर जो आहे तर तो कमी प्रमाणात होतो आहे किंवा नाहीसा झालेला आहे. पण फक्त रू हा ऋषीसाठी वापरला जातो आणि ऋ हा क्लुप्तीसाठी वापरला जातो. आता यामध्ये स्वर, मग स्वर कशाला म्हणायचं तर ज्या वर्णांचा उच्चारण करताना आपल्या मुखातील जिभेचं मुखातील कुठल्याही अवयवाशी स्पर्श न होता ज्यांचा आपण उच्चारण करतो त्याला स्वर म्हणायचं. आता बघा, मी अ म्हणताना कंठातून निघतो आहे, जिभेचं कोणत्याही मुखातील अवयवाशी त्याचा स्पर्श होत नाही, फक्त अपवाद आहे ऋ आणि लृ. बाकी सगळ्यांचं उच्चारण जे आहे ते करत असताना आपली जीभ मुखातील कोणत्याही अवयवाशी तिचा स्पर्श होत नाही. मग त्यानंतर बघायचं आहे आपल्याला स्वरादी. स्वर आहे ज्याच्या आधी त्याला म्हणायचं स्वरादी. स्वरादीमध्ये दोन आहेत, एक आहे अम्म आणि दुसरा आहे आहा. अम्म म्हणजे हा अनुस्वार, बिंदी, टिकली, एका उच्चारावर स्वार झालेला दुसरा उच्चार त्याला म्हणायचं अनुस्वार. अंब, आहा, विसर्ग हे दोन एका खाली एक टिंब जे आहे, तर आहा, आहा म्हणजे विसर्ग, विसर्ग म्हणजे श्वास सोडणे. जसं आपण म्हणतो दुःख, तर या ठिकाणी ही जे दोन टिंब आहेत तर याचं उच्चारण सहसा ह सारखा आलेला असतो, पण आपण असं म्हणत नाही दुःख असं म्हणत नाही, आपण काय म्हणतो दुःख. आहा, अम्मा आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. आहा म्हणजेच काय तर विसर्ग, विसर्ग म्हणजे श्वास सोडणे. तर दोन स्वरादी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे व्यंजने चौतीस अधिक दोन बरोबर छत्तीस यांचा आपल्याला विचार करायचा आहे. तर व्यंजने, आपण व्यंजन यांना का म्हणतो तर ज्या वर्णांचा उच्चारण करताना शेवटी आपल्याला अ या स्वराची मदत घ्यावी लागते, म्हणून आपण यांना काय म्हणतो व्यंजन असा म्हणतो. जसं आता यामध्ये क ख ग घ अंग, काही याला ड संबोधतात, ड संबोधायचं नाही. क ख ग घ अंग, च छ ज झ इय, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म. आता या ठिकाणी बघा, हा अंग, हा इय, हा न, हा न आणि हा म यांना म्हणतात अनुनाशिके, कारण यांचं उच्चारण सहसा नाकातून झालेला असतो आणि म्हणून याला अनुनाशिके असं म्हणतात. या ठिकाणी इथपर्यंत जर आपण घेतलं हे पाच गट क च ट त प, कचळापट म्हणायचं नाही, <laughs> फक्त लक्षात ठेवायचं कचळापट. क च ट त प तर हे कठोर वर्ण आहे पहिल्या गटातील, हे मृदू वर्ण आहेत, हे जे आहेत पाच हे अनुनाशिके आहेत, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. कठोर वर्णांची संख्या जी आहे तर ती या ठिकाणी कठोर वर्णामध्ये तीन श जे आहेत हे घेतले जातात, म्हणजे या ठिकाणी कठोर वर्ण आहेत तीन, मृदू वर्णांची संख्या दहा आणि अनुनाशिके पाच, हे लक्षात ठेवायचं. एरलव यांना अर्धस्वर असं म्हणतात, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी अर्धस्वर कोणता, तर यांचं उच्चारण हे स्वरासारखं होतं आणि म्हणून एरलव यांना अर्धस्वर असं म्हणतात. त्यानंतर उष्मे, हे तीनही श, शाळा, षटकोन, शशा हे उष्मे म्हणतात, कारण यांचं उच्चारण करताना आपल्या पोटातील हवा, फुफ्फुसातील हवा मुखावाटे जी बाहेर आपण फेकतो तर इथं घर्षण निर्माण होतं यांच्या उच्चारणामुळे आणि गरम हवा बाहेर फेकली जाते. उष्मे, उष्मन म्हणजे वायू, गरम हवा, त्यामुळे याला उष्म असं म्हणतात. ह हा सगळ्यात मोठा महाप्राण आहे, याला महाप्राण असं वर्ण असं म्हणतात. ळ हा द्रविडियन वर्ण आहे किंवा याला स्वतंत्र वर्ण असं म्हणतात. मग यामध्ये क्ष आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजने आहे, जसं तुम्हाला सांगितलं की चौतीस अधिक दोन बरोबर छत्तीस, तर हे संयुक्त व्यंजने आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे मित्रांनो, ओळख वर्णमालेची या घटकाच्या अंतर्गत या लहानशा, आता आपण त्याचं विस्तृत रूप बघणार आहोत, विस्तृतपणे आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. सद्यस्थितीमध्ये आपण ओळख वर्णमालेची या घटकाच्या अंतर्गत बावन्न वर्णमाला, त्यामध्ये चौदा स्वर, दोन स्वरादी, चौतीस व्यंजने आणि दोन संयुक्त व्यंजने अशा प्रकारे आपण त्यांना वर्णमालेच्या कुटुंबांना आपण बायफर्केशन केलेलं आहे. मग यामध्ये तुम्हाला जसं सांगितलं मी की मित्रांनो बघा की या ठिकाणी चौदा स्वर आहेत, दोन स्वरादी आहेत, चौतीस व्यंजने आहेत आणि दोन संयुक्त व्यंजने आहेत. तर या सगळ्यांची टोटल जर मी केली तर या ठिकाणी बावन्न होते. म्हणजे वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या किती आहे? बावन्न आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हा र जो आहे ना, याला कंपित वर्ण असं म्हणतात, कारण र म्हणताना आपली जीभ जी आहे ती व्हायब्रेशन, मोबाईल जसा व्हायब्रेट मोडवर असतो अगदी तशा पद्धतीनं व्हायब्रेट मोडवर ते असल्यासारखं आपल्याला वाटते. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला र जो आहे तर हा या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे की याला कंपित वर्ण असं म्हणतात. तर अशा प्रकारे आज आपण ओळख वर्णमालेची या घटकाच्या अंतर्गत मराठी वर्णमालेची ओळख करून घेतलेली आहे. पुढच्या भागामध्ये आपण त्याचे सविस्तर वर्णन करणार आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.